तुमच्या आमची छोटीशी मुलगी आणि आम्ही तुमच्या मुलींना नाव दिलं आहे चिमणी.
मुलगी वा.
मग मुलगी आपल्या घरी राहते किती दिवस?
किती दिवस?
फक्त आणि फक्त अठरा वर्षाची होऊस तर.
वा.
एकदा का मुलगी लग्नाच्या वयात आली, आई वडील सुंदर असा नवरदेव पाहतात आणि त्या छकुलीचं लग्न करून देतात.
आली, पाहतात वा.
मुलगी म्हणजे परघरचा धन ते कसं ऐकूया चिमणीच्या गाण्यातून.
कसा? वा.
शांतापासून गाणं ऐकलं तर कळल, गडबड गोंधळ केली तर गाणं कळणार नाही.
हो. बर.
म्हणून एवढं गाणं संपसार महिला मंडळ पुरुष मंडळ आपली मुलगी डोळ्यासमोर ठेवा, नक्कीच चिमणीचं गाणं समजेल.
हॅलो.
राशीना कुठावारी
चिमणी माझी मायारी,
अग राशीना कुठावारी,
चिमणी माझी मायारी,
लग्न झाल्यावर चिमणे
जाणार पर्या घरी,
लग्न झाल्यावर ताईला
जाणार पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणे जाणार पर्या घरी.
राशीन कुठे वारी,
अग चिमणी माझी मायारी,
राशीन कुठे वारी,
मैना माझी मायारी,
लग्न झाल्यावर चिमणे
जाण पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणे
जाण पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणे जाणार पर्या घरी.
नऊ महिने पोटात वाढविले तुझला, शेवटी का चिमणे सोडून जाशील मजला,
शेवटी का चिमणे सोडून जाशील मजला, शेवटी का चिमणे सोडून जाशील मजला.
नऊ महिने पोटात वाढविले तुझला, शेवटी का चिमणे सोडून जाशील मजला,
शेवटी का चिमणे मला
मजला, शेवटी का चिमणे सोडून
जाशील मजला.
जात पाखरा पारी
मारली भरारी,
जात पाखरा पारी.
मारली भरारी.
लग्न झाल्यावर बाईला, लग्न झाल्यावर ताईला, लग्न झाल्यावर चिमणे जाणार पर्या घरी.
राशीन कुठवारी,
चिमणी माझी मायारी,
राशीन कुठवारी,
मैना माझी मायारी.
लग्न झाल्यावर चिमणे
जाणार पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणे
जाणार पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणे जाणार पर्या घरी.
जवळ तुला तवर मायारा खेळत होती चिमणे आईच्या समोर.
खेळत होती चिमणे आईच्या समोर, खेळत होती चिमणे आईच्या समोर.
जवळ तुला तवर मायारा खेळत होती ताई डोळ्याच्या समोर.
खेळत होती ताई डोळ्यासमोर, खेळत होती ताई डोळ्यासमोर.
जात पाखरा पारी,
कशी मारली भरारी,
जात पाखरा पारी,
कशी मारली भरारी ग.
लग्न झाल्यावर बाईला,
जाणार पर्या घरी,
लग्न झाल्यावर ताईला,
जाणार पर्या घरी,
लग्न झाल्यावर चिमणे जाणार पर्या घरी.
राशीन कुठवारी,
चिमणी माझी मायारी,
राशीन कुठवारी,
मैना माझी मायारी.
लग्न झाल्यावर बाईला
जाणार पर्या घरी,
लग्न झाल्यावर बाईला
जाणार पर्या घरी,
लग्न झाल्यावर बाईला जाणार पर्या घरी.
झालं या लागिना निघाली वरात, कवळ्या मनाची आई रडते घरात.
कवळ्या मनाची आई रडती घरात, कवळ्या मनाची आई रडती घरात.
झालं या लागिना निघाली वरात, कवळ्या मनाची आई रडते घरात.
कवळ्या मनाची आई रडती घरात, कवळ्या मनाची आई रडती घरात.
ऐकून घे ग पोरी,
तुला जाणार सासरी,
ऐकून घे ग पोरी,
तुला जाणार सासरी.
लग्न झाल्यावर बाईला,
जाणार घरी,
लग्न झाल्यावर ताईला.
जाणार घरी.
म्हणून मंडळी, कधीही कोणाला शरण जाणारा बाप, कधीही कोणापाशी न झुकणारा बाप ताईच्या लग्नाच्या दिवशी सगळ्यांना शरण जातो, भाऊ बंधाला शरण जातो, पाहुण्या रावळ्यांना शरण जातो माझ्या छकुलीच्या लग्नासाठी. मंडळी, दिवसभरामध्ये आनंदामध्ये लग्न पार पडतं आणि संध्याकाळी मुलगी वाटा लावायचा टाइम होतो. दिवसभर राब राब राबलेला बाप खिशामधून रुमाल काढतो आणि मंडपाच्या खांबाला पाठ देऊन ढस दिशी रडायला लागतो. मुलगी आपल्या बापाच्या डोळ्यामध्ये पाणी पाहते, धावत पळत बापाकडे जाते, बापाच्या गळ्यामध्ये पडते. बाबा बाबा रडू नका ना, तुम्ही जर असे रडले बाबा तर कसा हा मंडप सोडू. बाप म्हणतो, चिमणे, ए माझे छकुले, अगं आता माझ्या अंगणामध्ये खेळत होती, बागडत होती, किती थोडे दिवस माझ्या अंगणाची शोभा वाढवली. ताई, तू कधी लग्नाच्या वयाला आली कळायला सुद्धा नाही ग बाई. चिमणे, अगं जर कधी मी कामावर घरी आलो, घाई घाई मला पाणी घेऊन यायची प्यायला. एखाद्या दिवशी जेवण केलं नाही तर किती वेळा म्हणायची बाबा चला जेवण करून घ्या. तावडे, अगं तू सासरी गेल्यानंतर माझी कोण काळजी घेणार ग. मंडळी, त्याचप्रमाणे मुलीची आई सुद्धा सारखी मनामध्ये झुरत असते. ज्या दिवशी मुलीला पाहायला पाहुणे येतात, मुलीचा साखरपुडा होतो, त्या दिवसापासून मुलीची आई सारखी मनामध्ये झुरत असते. कसं होईल माझ्या चिमणीचं, कसं होईल माझ्या छकुलीचं. माझ्या ताईला इतक्या लाडाकोडामध्ये वाढवलं, लागत तेवढे लाड पुरवले, लागत तेवढे हट्ट पुरवले, आता सासरी गेल्यानंतर कसं होईल माझ्या चिमणीचं. त्या धास्तीनं मुलीच्या आई सारखी मनामध्ये झुरत असते. एकदाच ताईचं लग्न लागतं, ब्राह्मण सावधान बोलतात, आई घरामध्ये पळत जाते, सांदी कोपऱ्यामध्ये जाऊन रडू लागते. मुलगी आईच्या पाठीमागे जाते, आईच्या गळ्यामध्ये पडते.
आई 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 रडू नको ना. तू जर अशी रडली आई तर कसं हा मंडप सोडू, कशी सासर घरी जाऊ? आई म्हणते, चिमणे, ए माझे छकुले बाई, अगं नऊ महिने नऊ दिवस पोटामध्ये वजा मागवलं, तर हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा केला, ताई शेवटी आईला सोडून चालली का ग? काही खरं नाही बाई मुलीच्या जातीचं. चिमणे, अगं जोपर्यंत तुझं लग्न झालेलं नव्हतं तोपर्यंत तू आमची होती. आता तुझं लग्न झालं लाडके, तू परक्याची झाली. तुझ्यावर आमचा कोणताही कुठल्याही प्रकारचा अधिकार राहिला नाही. बाई, तू सासर घरी गेल्यानंतर मला विसरून जाशील. मुलगी म्हणते, आई मी सगळ्यांना विसरन पण तुला कधीच विसरू शकत नाही. आई तू माझ्यासाठी कशी आहे सांगू? नभेची चांदणी तू, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मज हवी जीवन भर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य ग गेलं, आई देवापासी मी ग, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई अगं तू माझ्या जीवनाची शिल्पकार आहेस. जर तुम्हाला जन्म दिला नसता माते तर ही जगदुनिया मी पाहिलीच नसती. मंडळी, आईची माया सात समुद्रापेक्षा जास्त असते. आईसारखी माया नाही, आईसारखं प्रेम नाही आणि आईसारखं दैवत नाही. ज्या माणसाला आई वडील नाही ना, त्या माणसाला आई वडिलांची किंमत विचारा. जोपर्यंत आई वडील जिवंत आहे तोपर्यंत आई वडिलांची किंमत कळत नाही. एकदा जगामधून मूर्ती निघून गेल्यानंतर पुन्हा रूपी दिसत नाही. म्हणून माझं असं सांगणं आहे सर्वांना, शेवटपर्यंत आपल्या आई वडिलांना विसरू नका. आपल्या आई वडिलांचे आपल्यावरती एवढे उपकार असतात. आपल्या अंगाच्या कातडी काढून त्यांना जोडे जरी शिवली ना तरी आपल्याच्याने उपकार फिटणार नाही. म्हणून मंडळी, शेवटपर्यंत आपल्या आई वडिलांना विसरू नका. जगामध्ये पैसे देऊन सगळं काही विकत घेतात, पण आई वडिलांसारखी माया कुठेच भेटत नाही. लोकांच्या आईला किती आई म्हणून हाका मारा, आपल्या आईसारखं प्रेम भेटणार लोकांच्या बापाला किती बाप हाका मारा, आपल्या बापासारखी माया कधीच मिळत नाही. म्हणून मंडळी शेवटपर्यंत आपल्या आई वडिलांना विसरू नका. स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी. त्याचप्रमाणे या मुलीला एकुलता एक भाऊ असतो. ज्या मुलीला भाऊ नाही ना त्या मुलीला विचारा, जर कधी भाऊबीज आली, रक्षाबंधन आलं, मुलीच्या मनाला वेदना होतात. शेजारच्या मुली माहेरला जातात, या छकुलीला सुद्धा वाटतं देवा परमेश्वरा जर कधी मला या वाकडा भाऊ दिला असता तर नक्कीच मला भाऊबीजेला नेण्यासाठी आला असता. आणि ज्या भावाला बहीण नाही त्या भावाला विचारा, रक्षाबंधन दिवशी मित्राच्या हातामध्ये राखी पाहते, दादाचा हात मुंडास. दादा सुद्धा वाटतं देवा परमेश्वरा जर मला बहीण दिली असती तर नक्कीच मला राखी बांधायला आली असती. त्याचप्रमाणे तावडीला एकुलता एक भाऊ असतो आणि किलवानी त्याच्या तोंडाकडे पाहून रडत असतो. बहीण अंगणात भाऊ दरवाजात, बहीण भावाला बाई पाहते ग परतून,
बहीण भावाला बाई पाहते परतून, बहीण भावाला बाई पाहते परतून,
जा तुझ्या तू घरी,
बाई सुखाने संसार करी,
जा तुझ्या तू घरी,
बाई सुखाने संसार करी,
लग्न झाल्यावर जाग ताईला
परक्या घरी.
म्हणून मंडळी मुलीला वाटा लावत असताना मुलीचा भाऊ मंडपाच्या खांबाला धरून ताईकडे किलवाणी पाहून रडू लागतो. ताई सोडून चालली का या भावाला? लहानपणी संगमग शाळेत गेलो, लहानपणी लागेल तेवढ्या एकमेकाच्या खुणी केल्या, तावडे आता सोडून चालली या भावाला. भाऊबीज झाल्यानंतर मला ओवाळण्यासाठी येशील का ग ताई? रक्षाबंधन आल्यानंतर मला राखी बांधण्यासाठी येशील का? मुलीचा भाऊ ताईकडे पाहून रडू लागतो. मुलीला वाटा लावण्यात येतं. मुलगी सासर घरी जाते. दोन दिवसानंतर परत पोळ होतं, मुलगी माहेरामध्ये येते. मुलीच्या मैत्रिणी गोळा होतात, विचारतात ताई तुझं सासर कसं आहे? मुलगी मोठ्या आनंदाने सासरचं कौतुक सांगू लागते. पण तेवढ्यामध्ये काय होतं, मुलीचा सासरा मुलीला न्यायला येतो. मैत्रिणी सासरा येताना पाहतात आणि त्या छकुलीला काय म्हणतात, विमल कमला मैत्रिणीचा मेळा नियाला गाला बाई तुझा ग सासरा,
बाई तुझा ग सासरा, बाई तुझा ग सासरा,
जा तुझ्या तू घरी
बाई सुखाने संसार करी,
जा तुझ्या तू घरी.
बाई सुखाने संसार करी.
लग्न झाल्यावर जाणं बाईला,
परया घरी,
लग्न झाल्यावर जाणं चिमणीला.
परक्या घरी.
मुलीच्या जातीचा गाजराचा वाफा, जन्म देऊन बाई काय त्याचा नफा.
जन्म देऊन बाई काय त्याचा नफा, जन्म देऊन बाई काय त्याचा नफा.
जात मुलाची खरी
नाही जाणार सासरी,
जात मुलाची खरी.
नाही जाणार सासरी.
लग्न झाल्यावर जाणं बाईला.
परया घरी.
म्हणून मंडळी मुलीला जन्माला येऊ द्या. जर कधी मुलगी जन्माला आली नसती ना तर तुम्ही आम्ही जन्माला आलो नसतो. आणि जर मुलगी जन्माला आली नसती मंडळी तर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते. आणि जर कधी शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर आपला हिंदू धर्म उदयाला आला नसता. कसलं जागरण, कसलं गोंधळ. त्याकरता मुलीला जन्माला येऊ द्या. मुलापेक्षा मुलगी बरी आणि प्रकाश देते दोन्ही घरी. मुलगी दोन कुळांचा उद्धार करते. हल्लीच्या काळामध्ये मुली कमी झाल्या आणि मुलं जास्त झाले. मुली कमी असल्यामुळं आता मुलांना मुली भेटाना. त्याचं कारण मुलांपेक्षा मुली शिक्षण जास्त करतात. शिक्षण करून काही मुली पायलट झाल्या, काही मुली डॉक्टर झाल्या, काही मुली इंजिनियर झाल्या, तर काही मुली पोलीस भरतीमध्ये गेल्या. अहो मुलगी सुद्धा वंशाचा दिवाच आहे. मुली सुद्धा शिक्षण करतात, नोकरी करतात, आपल्या आई वडिलांना सांभाळतात. त्याकरता मुलीला जन्माला येऊ द्या. स्त्री भ्रूण हत्या करू नका. बेटी बचाव बेटी पढाव. मुलगी ही जन्माला आलीच पाहिजे. वाघे मंडळाचं ऐकियाला गाणं, मुलीच्या जातीचं पर्यायाचं धन.
मुलीच्या जातीला पर्यायाचं धन, मुलीच्या जातीला पर्यायाचं धन.
जात पाखरा भरी,
कशी मारली भरारी,
जा तुझ्या तू घरी.
बाई सुखाने संसार करी.
लग्न झाल्यावर झालं ताईला,
परया घरी,
लग्न झाल्यावर झालं बाईला,
परया घरी.
लग्न झाल्यावर झालं चिमणीला नवऱ्याच्या घरी. राशीना चिमणी माझी मायारी, अगं मैना माझी मायारी.
लग्न झाल्यावर राधाबाईला,
परया घरी,
लग्न झाल्यावर राधाबाईला,
परया घरी,
लग्न झाल्यावर राधाबाई परक्या घरी,
लग्न झाल्यावर झालं ताईला,
परक्या घरी,
लग्न झाल्यावर झालं बाईला,
परक्या घरी,
लग्न झाल्यावर झालं चिमणीला परया घरी,
लग्न झाल्यावर राधाबाईला,
परया घरी,
लग्न झाल्यावर राधाबाईला,
परया घरी,
लग्न झाल्यावर राधाबाईला.
म्हणून मंडळी, असं होतं छोटंसं चिमणीचं गाणं.
वा.
ज्यांना मुली असतील त्यांना नक्कीच गाणं कळालं असेल. जर तुम्हाला गाणं आवडलं असेल सर्वांना तर पैसे देऊ नका, कमीत कमी टाळ्या तरी वाजवा.
वा.
धन्यवाद.
हॅलो.